हे बघा, गौरी मातेचं आवाहन जे आहे, आगमन आता आपल्या गावी होतंय. तर गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आहे दिवस पाचवा आपला गणेश चतुर्थीचा. तर बघा, बाप्पाच्या कृपेने आजचा दिवस उगवला आहे. तर लेट झाला थोडा, उशिरा, कारण का रात्री आम्ही जवळजवळ सकाळी पहाटे पाच वाजता झोपलो. सो त्यामुळे मग आज उठायला पण उशीर झाला. आता सकाळचे वाजले साडे दहा अकरा वाजले. तर आज मंडळी आपण जातो आहोत माणगावला, आपल्या तालुक्याला. तालुक्याच्या ठिकाणी थोडंसं शॉपिंग वगैरे करायची आहे, तर म्हटलं की त्यानिमित्ताने तुम्हाला पण घेऊन जातो. तर बघा आपली माणगाव सिटी वगैरे आणि थोडा जाण्या येण्याचा सफर आणि काय धमाल मस्ती असते ती. आणि आज आहे गौरी आवाहन, बरोबर ना काकी? आज आहे गौरी आवाहन, तर गौरी येतील आपल्या गावात. तर मला प्रयत्न तो पण असेल की तुम्हाला ते दाखवू. जर आपण संध्याकाळी लवकर आलो तर नक्कीच आपण गौरी आणायला देखील जाऊ. चला तर मग हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की एन्जॉय करा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला भेटूया आज दिवसभरात काय धमाल मस्ती करतो ते. तर मंडळी आता जातोय माणगावला. मगाशी मी तुम्हाला बोललो होतो की आम्ही बघा माणगावला जाणार आहोत, आमचं काम आहे. सो थोडं चाललोय आणि बघूया सोबतच आपल्याला जरा गाडीमध्ये सी एन जी पण भरायचं आहे. जर सी एन जी पंपवरती लाईन जास्त नसेल तर आपण सी एन जी पण भरून घेऊ आणि आपलं जे थोडंफार काय माणगावमध्ये शॉपिंग करायचे ते करू. तर त्यानिमित्ताने तुम्हाला मी माणगाव सिटी पण आमची दाखवतो कशी आहे काय ते. तालुका आहे आमचा माणगाव, तर ते पण तुम्ही बघून घ्या. हे बघा, आपण आलोय माणगावला. माणगावला आज ट्रॅफिक आहे, संडे असल्यामुळे, रविवार आहे आज आणि उद्या सर्व धावपळ पण आहे, कारण का गौरी पूजन आहे उद्या. सो वंशाचं वगैरे सामान विमान घेण्यासाठी पण लगबग आहे माणगावमध्ये. बघा, आम्ही थोडं ट्रॅफिकमध्ये थांबलोय, पण आपल्याला सी एन जी भरायला पण जायचं म्हणून मम्मी पप्पांना आम्ही उतरवलंय, मागे नाही आहेत ते. ते तोपर्यंत सामान घेतील, आम्ही सी एन जी भरून येतोय. हा बघा आपला माणगावचा फेमस वडापाव आणि त्या आपला Mangaon S T bus depot. हे बघा, बस स्टँडला पण थोडीशी थोडीशी गर्दी दिसते. बाकी बघा इथे हा आपण ज्या रूटने त्या दिवशी आलेलो तो निजामपूर रूट, त्यासमोर एस टी बस स्टँड. बघा ट्रॅफिक अपडेट बघा.
हे बघा मित्रांनो, आपण सी एन जी भरायला आलोय. लाईन आहे थोडी आज इथे. त्या दिवशी आपलं लक चांगलं होतं म्हणून ही आलो. थोडा उशीर केला आम्ही यायला इकडे, त्यामुळे आम्हाला लाईन भेटली नाही. तर एवढ्यात आता थोडा गॅस संपला होता म्हणून ते थांबायला लागला. आता चालू झालाय, होईल आता पटापट. पाऊस आलाय त्यामुळे इथे थांबलोय थोडा. आणि ह्या बघा बकऱ्या आल्या, बकऱ्या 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 अशा चरून चरून फुगल्यात बघा. बघा बघा, ह्या पण अशा आडोशाला थांबल्यात पावसामुळे. बघा वीस ते पंचवीस मिनिटानंतर आमचा नंबर लागलाय. इथे बघा दोन नंबरला आपली गाडी उभी आहे. आणि बघा बघा गाडी आली होती म्हणून इथे थोडा उशीर झाला. ती फील करत होती इथे सी एन जी, जसं झालं फील तसं फटाफट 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 गाड्या आल्या. तर मग चला तर मग आता इथे सी एन जी भरून झाले. माणगावला मम्मी पप्पांचं शॉपिंग करून झाली आहे, तर ते सर्व घेऊया त्यांना पण सोबत आणि मग डायरेक्ट आपल्या घरी गावी जाऊया. मी इथे टायरची हवा पण जरा चेक करून घेतोय, कारण का एवढा दिवस आता गाडी गावी चालली आहे म्हटल्यावरती थोडी प्रेशर वगैरे कमी जास्त होतो. तर मित्रांनो आम्हाला माणगावमध्ये उशीर झाला, त्यामुळे मी आता आम्ही इथे हॉटेलमध्ये जेवायला बसलोय सर्व. हे बघा समृद्धी हॉटेल आहे माणगावचं, ज्यांना माहिती असेल त्यांनी नक्की लाईक करा. तर पनीर खातोय मस्तपैकी, पनीर रोटी वगैरे. मग मी कसं आहे जेवण? मस्त आहे, ठीक आहे चालेल. चला तर मग मी पण आता जेवतो. तर मित्रांनो आम्ही गावकरी आलोय गौरी मातेला आणण्यासाठी. आज गौरी आव्हान आहे, तुम्हाला बोललो गौरी येतील आज घरोघरी, तर तेच गौरी मातेला आणण्यासाठी आलोय. दरवर्षीची आपली जागा फिक्स आहे. तर ह्या रानामध्ये आपण येतो आणि इथून मग गौरी देवीला सजवून मग आपल्या घरी नेतात. चला तर मग दाखवतो. हे बघा सर्व बायका वगैरे आलेल्या आहेत आणि इथून गौरी मातेचं पूजन वगैरे करून मग घरी. हे बघा गौरी मातेचं आव्हान जे आहे, आगमन आता आपल्या गावी होतंय. इथे आता गौरी मातेला सजवून आम्ही सर्व हे गावकरी आपल्या गावातले मिळालेल्या त्यांनी सजवून आता आपल्या इथे गावी जाणार. पाऊस आला होता.
तर मित्रांनो, जाता आता आजच्या रात्रीच्या आरतीला आज गौराई आली आहे घरोघरी. म्हणजे आमच्या गावी दोन ह्या तीन गौरी असतात. तर ज्या घरी गौरी आहे तिथे पण आरतीला सुरुवात आत्ताच होते. तर चला डायरेक्ट आपण जाऊया आरतीला. मोरया. वाता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे. तर मित्रांनो, आज आपल्या घरी आहे मुलांना नाश्ता. काल तुम्ही बघितलं आपल्या ब्लॉगमध्ये की आपल्याला कांदे पोह्यांचा नाश्ता रात्री भेटला होता. आमच्या इथे दरवर्षी गणेशोत्सवाला घरोना घरी असं काही ना काहीतरी नाश्ता भेटतो. तर आज आमच्या घरी आहे आमच्याकडून मिसळ पाव. तिथे बघताय आपला काका बनवतोय, इथे काकी वगैरे बघा सर्व कटिंग वगैरे करते. तिथे दुसरी मोठी काकी आमचं काय काय करते काकी?
मेल्ट करतो.
ओ बघा, म्हणजे आणि कुठली आपण मिसळ बनवतोय? मटकी मूग कसली?
मूग मटकी मिक्स.
मूग मटकी मिक्स. अच्छा ओके. आणि आता इथे बघा रेसिपीला सुरुवात झाली आहे. कांदा वगैरे परतून घेतोय. आणि ही बघा आमची बाय अजून जागी आहे.
लाल झालं.
आता बारा वाजत आलेत रात्रीचे, तरी ती जागी आहे आमच्यासोबत.
मीठ टाका त्यात, मग लाल होईल.
हे बघा इथे पाव आणि सानू किती पाव खाणार? हा चार बस. चला तर मग आहे धमाल मस्ती आज पण. आता बघूया नाचायला गेलेत अर्धी पोरं पुढे. मी आता जातोय हे घरी खास थोडी रेसिपी दाखवण्यासाठी आलो होतो, बट अगोदरच थोडं रेडी झालंय. चला तर मग थोडंसं दाखवतोय आणि आपण पण डायरेक्ट जाऊया नाचायला. जेव्हा आपल्याकडे येतील पोरं नाचायला तेव्हा मस्तपैकी नाश्त्याचा आपण सर्वांनी आस्वाद घेऊया.
बाय.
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 हे बघा, पोरांना आज अ, मिसळ पावचा नाश्ता आहे. तर सगळी पोरं बघा इथे मिसळ पाव खातायत. हे बघा आपले बाप्पा आणि बाप्पा समोर हा नाश्ता. अरे कशी झाली पोरांनो? एक नंबर. सुबोध कशी झाले? अजून नाही भेटले. अरे सुबोधला, ए सुबोधला द्या रे पहिली.
ती कशी झाली आहे मिसळ? मस्त.
तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? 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 माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? त्याने सृष्टी केली निर्माण, असा आहे तो भगवान. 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 भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवानो, तुम्ही देव पाहिला का?
आमची आमच्या काकीने एक नंबर मिसळ बनवली होती, पण बिचारीला आता रात्रीचे तीन वाजता पण भांडी घासायला लागतात. तर मग मजा आली. काकी कुठून कोर्स केलायस का? हा, मी मी विचार करतो ये मुंबईला आपण गाडी टाकू मिसळ पावच्या. अरे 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 हो हो, काकाचा पण क्रेडिट आहे. मगाशी दाखवलं मी, दोघं जण बनवत होतात.